सुस्वागतम सुस्वागतम. तांबे पाटील परिवार त्याचप्रमाणे परजणे पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. स्वर्गीय सूर्यभान अण्णा तांबे यांची नातू व सौ रोहिणीताई व श्री कैलास नाना तांबे यांचे चिरंजीव चिरंजीव प्रतीक, त्याचप्रमाणे स्वर्गीय नामदेव अण्णा परजणे यांची नात, त्याचप्रमाणे सौ वैशाली व श्री राजेश पाटील परजणे यांची कन्या चिसौका पूजा यांच्या शुभविवाहानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. पुनश्च एकदा आपलं या ठिकाणी अंतकरणापासून अंतकरणापर्यंत हार्दिक स्वागत आहे. आपण वेळात वेळ काढून या शुभविवाहासाठी उपस्थित आहात. आपलं सर्वांचं अंतकरणापासून अंतकरणापर्यंत हार्दिक हार्दिक स्वागत.
त्याचबरोबर छगन भास्करराव मुलाटेजी साहेब, हायकोर्ट छत्रपती संभाजीनगर येथून उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
होते पण तुमच्या आमच्या प्रापंचिक इच्छेला त्याच्या पुढे काहीच चालत नसतं. जन्म मृत्यू एवढंच काय, पण सगळ्याच गोष्टींवर अण्णा आपली आठवण येत राहील अशा भूमिकेत स्वतः वधुराणी आणि तिचा संपूर्ण परिवार की आबासाहेबांची असलेल्या अण्णांच्या चरणी या संपूर्ण विवाह सोहळ्यावरच नव्हे तर या परिवारावर आणि त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या सहवासात जो जो आला त्या सगळ्यांनी अण्णांनी मोठं केलं.
या परिवारानं अतिशय उत्तम मुहूर्त दिले की ज्याच्यात त्यांचेही आजोबा आज असायलाच हवे होते, की ज्यांच्या नावात सुद्धा हा रवी.
परायण गुरुवर्य हिराबाई महाराज मिरीकर, ज्ञानाई सेवाश्रम आळंदी देवाची यांनी शुभसंदेश वरराजा आणि वधुराणीस पाठवलेला आहे. मधुकरजी रोहमारे पाटील, संचालक कर्मच्या निमित्तानं सर्व ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि मान्यवर मंडळी आहे त्या कामाला पूर्णविराम देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. या सोहळ्याच्या निमित्तानं शिवाजीराव हेपले साहेब योग्य वेळेवर ठरल्या मुहूर्तावर आज हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं सन्माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील त्याच लगीन घाईमध्ये आपण अनुभवत आहोत आणि आपला कौटुंबिक सोहळा संपन्न होत असताना जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सन्माननीय सौ शालिनीताई विखे पाटील आपल्या लाडक्या भाचीच्या विवाह सोहळ्यात येणाऱ्या प्रत्येकाला भेटत असताना व्यस्त आहे.
सपने में मिलती है ओ कुड़ी मेरे सपने में मिलती है. सपने में मिलती है, सपने में मिलता है ओ कुड़ा मेरे सपने में मिलता है. सारा दिन घुंघटे में बंद पुड़ी आती, ओए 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 ओए, सारा दिन घुंघटे में बंद पुड़ी आती, अखियों में घुलती है. सपने में मिलती है ओ कुड़ी मेरे सपने में मिलती है, सपने में मिलती है ओ कुड़ी मेरी सपने में मिलती है, सपने में मिलता है ओ मुंडा मेरे सपने में मिलता है, सपने में मिलती है ओ कुड़ी मेरे सपने में मिलती है.
आदरणीय महंत ढोक महाराज हे तीन आशीर्वाद होतील. तत्पूर्वी आलेल्या सर्वच मान्यवरांचे दोन्ही परिवाराच्या वतीने स्वागत करण्याची जबाबदारी मी तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषजी काळे साहेब यांना विनंती करतो. आलेल्या सर्व परिवारातील कुटुंबांच्या हितचिंतक मित्र परिवार नातेवाईक सगळ्यांचे स्वागत आपण करावं.
चिरंजीव प्रतीक आणि चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी पूजाताई यांच्या शुभविवाहासाठी नामदेवराव परजणे पाटील दूध संघाचे अध्यक्ष सन्माननीय राजेश आबा तसेच कैलासजी पाटील तांबे यांच्या विनंतीवरनं उपस्थित असलेले सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आपल्या सर्वांच्या वतीने वधूवरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
मी आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना विनंती करतो. मी आदरणीय महंत आमचे गुरु महंत राजधर बाबा यांना विनंती करतो, आपण वधूवरांना शुभ आशीर्वाद द्यावे.
हे खूप पॉवरफुल आहे. मला पण अशी मला खूप घेत होते, मी दोन घेतो.
कैवल्यवासी गुरुवर्य परमपूजनीय परमादरणीय कैवल्यवासी राजधर बाबाजी संवत्सर यांचे सत्शिष्य कैवल्यवासी नामदेवरावजी पाटील परजणे अण्णा, द्वयपुत्र तथा कन्या पैकी राजेश आबांच्या कैवल्यवासी अण्णांनी माणुसकीला धरून मानवतेला साक्षी ठेवून एक
विनंती करतो, आपण वधूवरांना आशीर्वाद द्यावे.
चावी तो करे हे माझं इथे ग्रीन येलो.
नीलांबुजश्यामलकोमलांगं सीता समारोपित वाम भागं पाणौ महासायक चारु चापं नमामि रामें रघुवंशनाथम. आज या ठिकाणी जनता जनार्दनाच्या साक्षीनं
मी माहिती
साईबाबांच्या पुण्यभूमीमध्ये
नाही चावी घेत जाऊ दे, मी ऐकणार.
चिरंजीव प्रतीक स्वर्गीय सूर्यभानजी तात्याबा पाटील तांबे यांचे नातू रोहिणीताई व कैलासराव नाना यांचे चिरंजीव प्रतीक,
अबे पाहिलं काका, सांग ना त्याला.
तसंच चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी पूजा स्वर्गीय नामदेवराव अण्णा रखमाजी पाटील परजणे यांची नात सौभाग्यवती वैशालीताई व श्री राजेश आबा नामदेवराव पाटील परजणे यांची सुकन्या आज सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे.
त्याला पाहतो. काका सांग ना. सेम आहे तुझं.
दोन्ही परिवार
अरे यार,
धार्मिक आहेत. महानुभाव पंथावर श्रद्धा असणारा परिवार परजणे परिवार,
तुला मारलं.
वारकरी संप्रदायावर श्रद्धा असणारा परिवार विखे परिवार. सहसा आम्हाला लग्नाला जायला वेळ मिळत नाही, कारण मला स्वतःलाच वेळ मिळाली नाही. मग काही असं म्हणतील, तुम्ही इथं कसा आला? तर हे तांबे पाटील लग्नाची तिथी ठरवताना माझी डायरी पाहतात आणि मग माझ्या सोयीनुसार लग्न काढतात, म्हणून त्यांच्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या लग्नाला आम्ही हजर असतो.
हे मला गोल्ड
आज तळागाळातून फाटक्या कपड्याच्या वारकऱ्यापासून,
दाबी गोल्ड दे मला, गोल्ड गोल्ड.
गरिबापासून श्रीमंतापर्यंत, सामान्य कामगारापासून मोठ्या नेत्यापर्यंत या दोन्ही परिवारावरील प्रेमापोटी या ठिकाणी प्रचंड उपस्थिती आहे.
मला थ्री दे, मला दे. कत
हा सगळा सोहळा पाहिला
ये थ्री.
की असं वाटतं आपण त्रेतायुगात राजा जनकाची कन्या सीता स्वयंवराच्या वेळेलाच हजर आहोत. एवढं सुंदर दिव्य आणि भव्य असं नियोजन या परिवाराच्या वतीनं झालं. आज फार मोठी उणीव जाणवते ते दोन्ही अण्णाची. एक परजणे अण्णा नातीच्या लग्नाला हजर नाही, स्वर्गीय तांबे अण्णा नातवाच्या लग्नाला हजर नाही, पण हा सोहळा पाहून स्वर्गात दोघांच्याही डोळ्याला आनंदाश्रूच्या धारा लागल्या असतील.
पुन्हा योगायोग आहे, अण्णा गेल्यानंतर अण्णाची उणीव तांबे परिवाराला सन्मान्य विखे पाटील परिवाराने जाणवू दिली नाही. खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे आहे. आज कैलास नाना साखर कारखान्याचे चेअरमन आहे, राजेश आबा दुधाचे चेअरमन आहे. ही दुधात साखर आहे. दोन्ही परिवाराचं मिलन म्हणजे आशीर्वाद आणि आश्वासन, योग्य आणि योग्यता ही मराठीतले शब्द सर्वांच्या परिचयाचे आहे. बरीच माणसं योग्यतेच्या मागे पळत असतात तेव्हा योग्यता 10 किलोमीटर पुढे पडते. योग्यतेच्या मागे पळायची गरज नाही, फक्त तुम्ही योग्य व्हा की योग्यता फुलाचा हार घेऊन माग पडते. ते विखे पाटलांनी दाखवून दिलं. आशीर्वाद आणि आश्वासन, मांगने के बाद जो मिलता है उसे आश्वासन कहते हैं और न मांगते मिल जाता है वो आशीर्वाद. तेव्हा तुम्ही आम्ही सर्व अक्षदाच्या रूपानं वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी एकत्रित आलो. पांडुरंगाच्या चरणी, साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं जावो, त्यांच्या हातून साधू संतांची सेवा घडो ही प्रभूचरणी प्रार्थना.
आदरणीय मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना विनंती करतो, आपण वधूवरांना शुभाशीर्वाद तसेच आलेल्या सर्वच मान्यवरांचं स्वागत आणि आभार परजणे परिवार आणि तांबे पाटील परिवाराचे आपण व्यक्त करणार आहात. थोडी आमच्याकडून गैरसोय झालेली दिसते, त्याबद्दल आलेल्या सर्वच मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करतो.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, कैलासवासी नामदेवराव अण्णा यांची नात आणि माझे बंधू कृष्णा पाटील यांची पुतणी, राजेश आबांची कन्या, चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी पूजा चा शुभविवाह आज कैलासवासी सूर्यभान पाटील तांबे यांचे नातू आणि माझे सहकारी, माझे बंधू कैलास नाना यांचे चिरंजीव या उभयतांचा शुभविवाह आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय.
माझ्याकडे पाईप आहे.
आज मोठ्या संख्येने आपण वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. दोन्ही कुटुंबियांचे आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार, सर्व सगळे सोयरे, जीवाभावाचे सर्व नातेवाईक, ग्रामस्थ, आपल्या अतिशय व्यस्त अशा कार्यक्रमामधून आपण आज या ठिकाणी उपस्थित झालात. मी या दोन्ही कुटुंबियांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्या मनपूर्वक धन्यवाद देतो. लग्न वेळेवर लागत असल्यामुळे मी अधिक काळ आपला घेणार नाही, परंतु आता प्रचंड गर्दी झालेली आहे. मला मागच्या बाजूला उपस्थितांना विनंती आहे, थोडं पुढे आता खालीच बसावं लागेल. मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. आज स्वर्गीय अण्णा आणि स्वर्गीय सूर्यभान तात्या दोघेही उपस्थित नाहीत. दोघांची अनुपस्थिती, दोघांचे आशीर्वाद खऱ्या वधूवरांना मला वाटतं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपानं तुम्ही जी जनता जनार्दन या ठिकाणी बसलेली आहे, हे दोघांवर आपण सर्वांनी अतूट असं प्रेम केलेलं आहे आणि तुमच्या रूपाने तो आशीर्वाद या वधूवरांना मिळणार आहे. मी या वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं, त्यांना उत्तम आरोग्य आणि उदंड आयुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत असताना पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांना विनंती करतो की लग्न सोहळा आटोपल्यानंतर आपण कोणी भोजन केल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती करतो. आता गुरुंना विनंती करतो की आपण विवाह सोहळ्यासाठी सुरुवात करावी.
उपस्थितांमध्ये नुकतंच ज्यांचं आगमन झालंय असे संगमनेर तालुक्याचे आमदार, मनापासून स्वागत, अमोल भाऊ खताळ.
मी आता तिकडचे अनाउन्समेंट थांबून जाईल. अनेक मान्यवर मंडळी अनेक क्षेत्रातील आहेत, अनेक अधिकारी आहेत. मी गुरूंना पाच मंगल म्हणून शुभविवाह संपन्न करावा अशी गुरूंना विनंती करतो. झालेल्या गैरसोयीबद्दल थोडी परजणे परिवाराच्या वतीने आपली दिलगिरी व्यक्त करतो. अनेक मान्यवरांना खाली बसावं लागलं.
जनसंस्थितो गणपती कुर्याद्वयोर्मङ्गलं वधूवर्यो शुभं भवतु. सावधान.
शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी ख्याता गया पूर्ण जलै समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगल.
वधूवर्यो शुभं भवतु. सावधान.
चिंतना.
सावधान.
सद्गुरु साईनाथ चिंतना.
सावधान.
वराणी सावचित्तो.
सावधान.
दाशावाजंत्री सावचित्तो सुमूर्तो.
सावधान.
वाजंत्री वाजवा.
श्रीराम श्रीराम जय जय राम श्रीराम जय राम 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 जय जय राम श्रीराम जय राम.
धन्यवाद, सर्वांचे आभार. आपण सर्वजण आलात वेळेत वेळ काढून आणि शुभविवाहास उपस्थिती दिली त्याबद्दल तांबे पाटील परिवार आणि परजणे पाटील परिवाराच्या वतीने हार्दिक आभार. कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. जेवणाची व्यवस्था समोरच्या बाजूस केलेली आहे. तांबे पाटील परिवार त्याचप्रमाणे परजणे पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीस मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं पुनश्च एकदा आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.